काय अवस्था. झालं झालं झालं. मालकीन बाई, मालकीन बाई, टाकतो.
ओ आप्पा, उरका लवकर.
काय लका मालकीन बाई झाली या. लका कॉलेजमध्ये, एका कॉलेजमध्ये शिकलो त्यावेळेस तिला म्हणत होतो लग्न कर लग्न कर, पण नाही लग्न केलं का. काय असेल आणि खुशाल त्या सरपंचा बरोबर केलं.
धरा.
तुला माहिती आहे ना मी काचेच्या ग्लासावर पाणी पित नाही.
अहो, घ्यायचं थोडस समजून.
समजून बिमजून काय नाही.
थांबा 2 मिनिटं. ओ आप्पा, ओ अहो आप्पा.
ए ओ आप्पा काय म्हणते? ए आप्पा बोल. हा हो बिहो काय बोलायचं नाही त्याला, पण तो नोकर आहे आपला.
असू द्या हो. असू द्या, माझ्या कॉलेज फ्रेंड येतो.
कॉलेज फ्रेंड तिकडं, इथं कोण आहेस तू? पंचाची बायको दराऱ्यातच राहायचं.
मालकीन बाई काय हो?
आप्पा,
हा.
ए इकडं बस.
जरा पाणी घेऊन या.
अहो मालकीन बाईने मला सरपंच हाका मारली, काय आणायचं?
अरे मालकीन बाईने मागे घेतली का मग तिच्या काय मांडी जाऊन बसतो का लगेच?
मांडीव नाही, काय करायचं? अहो मला वाटलं मला हाक मारली.
अरे मारली हाक, कशासाठी मारली?
कशाला?
पाणी घेऊन ये.
अहो, मी पण तेच सांगणार होते ना.
झाली ऑनलाईन, आता चांगलं बोलत बसतो. परत डिलीट करावं लागतं मला, छकुलीने बघितलं म्हणजे परत मारायची.
ह्या सोन्याला झाडाय सांगितले पण काय गडी कामाचं नाही बरं का. जा नाही तर मस्त मी मस्त करतो करतो म्हणते, आता मोबाईल बघत बसते.
विचारले मैं कसे है.
का हो पाटली बाई?
अरे मी तुला झाडाय सांगितले आणि तू काय करतो माहिती का? मोबाईल मध्ये बोट बघ घालून बसला इथं मोबाईल बघत आणि खरा काय तिकडं तू तिकडं वय असं करतात का काम?
जाडतो जाडतो, तू नका टेन्शन घेऊ तुम्ही.
का उरक उरक पटकिनी
लय ताप आहे जीवाला.
नीट इकडचा खेळ मागा येतोय.
जाडतो जाडतो.
चल ते स्वतःच्या रानात बघ तिकडं.
सरपंच
तुला हे सांगितलं ना रान नीट करायला.
हो, नीट करा ना. हा बघा, तुम्हाला वाटतंय का आपलं रान नीटवाला दोन गडी कामाला लावलेत मी इथं?
सरपंच.
दोन गडी.
ही काय दोन गडी?
हा हा, ए कर. अरे परत चालू झालं तुझं.
काय झालं?
अरे ते प्रतिष्ठित माणूस आहे ना.
गाव सरपंच.
पाटील राम राम.
राम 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 राम.
अहो पाटील, इकडे काय करताय?
काय करता इकडे कळत नाही का?
अरे तू गप ना, दोन प्रतिष्ठित माणसं बोलतात ना.
हा,
सरपंच तुम्ही काय करताय इकडे?
आम्ही काय करतोय म्हणजे आम्ही रानात आमच्या यायचं नाही का?
अहो तुमच्या रानाचं काय हे बघा की रानात सगळं गावताने विणलंय.
अरे
मग गावात आम्ही पेरलं या.
नाही, तूच बोल, मी बसतो गप.
अहो तसं नाही सरपंच, अला गप ना तू. हे रान असंच पडून ठेवायचं का?
आम्ही काय करू?
हा.
अरे गप की,
गप्पच आहे मी, गप्पच आहे मी.
तुला नेणं पण चुकीचं या.
मग मी घरी जाऊ का?
तू इथं बस, बस खाली. तू इथं लगेच घराकडे पाहायचं, हे तुझ्यामुळे सगळं वाट लागली या. काय म्हणते बा सरपंच?
सरपंच काय असं पडाकत ठेवलंय सगळं?
तुम्हाला काय करायचं? आम्ही पण ठेवून तर काय करू? आम्हाला जाऊ, आमचा आम्ही बघू. बसतो खाली. आता ही रंगीला अंगठी देणार. सरपंचाला सांगतो. मोठ.
नको झाले मला आता.
मला हाणलं ह्या गायबानीने चांगलं. त्याला आज घरी आलो जेवाय घालते. पीठ आणते ना, पीठ आणलं ना ह्याला चांगलं त्या पिठामध्ये लोळून लोळून हे करणार. त्याने मला हाणलं आज. कसलं हाणलं, त्याला बदला घेणार आज.